सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर 2025 चालू झालं आहे बघा आजपासून. तर बऱ्याच दिवसांनी म्हणजेच आठवडा झाला असं नाही का नाही लाईव्हला आलेलो आपण?
15 दिवस झाले असं.
15 दिवस झाले का? तर 15 दिवस झाले असं बघा आम्ही लाईव्हला आलेलो. आता 15 दिवसाच्या नंतर आम्ही लाईव्हला आलोय.
नवीन वर्षामुळे आलोय सगळ्यांना हॅपी न्यू इयर म्हणायसाठी.
हां.
तर सगळे प्रेक्षकांना आपल्या हॅपी न्यू इयर, मनापासून हॅपी न्यू इयर.
म्हणजे मनापासून असं म्हणणं, नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हा,
हां.
असं बरोबरच्या मनाने नाही हो, प्रेक्षक आपले आहेत म्हणून मनापासून त्यांना हॅपी न्यू इयर.
तर आपल्या
म्हणजे घरातल्या माणसांना, जवळच्या माणसांना किती मनाने म्हणतात, तेवढ्याच मनाने आम्ही तुम्हाला पण म्हणतो हॅपी न्यू इयर.
म्हणजेच आपलं जे 2025 साल चालू आहे ते सर्वांना आनंदाचं, भरभराटीचं आणि म्हणजे चांगलं असं जावं आपल्या सर्व यूट्यूब फॅमिलीला. तर आलो आहे 15 दिवसातून लाईव्हला, तर पटपट आपल्या लाईव्हवरती या. आमच्या लाईव्हवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर आपण शिकलोय आता थोडंसं लाईव्हला यायला.
पहिलं काही येता येत नव्हतं लाईव्हला.
हां, तर आपल्याला यूट्यूबवरती लाईव्हला यायला जमत नव्हतं, पण आता बऱ्यापैकी आपण यूट्यूबवरती लाईव्हला यायला शिकलो आहे आता आपण. तर बघू हळूहळू आपला प्रवास चालू आहे आता यूट्यूबवर लाईव्ह येण्याचा.
सध्या तर अजून सगळं नवीन आहे, त्यामुळे एवढं काय माहीत नसतंय.
हां
पण लाईव्हला येऊन तुमच्यासोबत बोलून बोलून होईल सवय आम्हाला.
हां, सवय होईल, कारण आम्हाला पण बोलण्याचं थोडंसं आम्ही अडकळतो बोलायला, पण आता तुमच्याशी बोलून गप्पा मारून थोडंसं आम्हाला पण बोलायला थोडंसं आता प्रॅक्टिस होती आमची, तर बोलायला जमतं.
<laughs> अजून काही एवढं बोलायचं माहीत नाही, म्हणजे बोलताना कुठं कुठं गुत्तत आम्ही, परत परत बोलून नीट नाटकं. जरा सवय झाल्यावर, नवीन झाल्यावर युट्यूबवर आम्ही, म्हणजे जुने झाले, आता तर नवीन आहे, त्यामुळे काही एवढं जमत नाही बोलायला.
म्हणजे आताच तो अडकळली की नवीन आम्ही झाल्यावर, जुनं झाल्यावर का नवीन झाल्यावरती
<laughs> बघा मी आताच अडकले. मला असं म्हणायचं होतं की जुनं झाल्यावर <laughs> बोलायचं जरा नाही का, म्हणजे चांगली सवय लागेल.
बोलून बोलून प्रॅक्टिस होईन आमची, आणि मग नंतर आम्ही थोडंसं बोलायला एकदम शिकू थोडंसं यूट्यूबवरती.
हा.
तर या आमच्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. जेवण झालं का सर्वांचा? आत्ता सध्या वाजल्यात 9:30 आणि थंडी पण भरपूर आहे. सगळीकडे थंडीचे दिवस चालू आहेत. इकडे पण भरपूर थंडी आहे. तर जर्किन घालून बसलो, टोपी घातली होती पण लाईव्हला यायचं म्हणून मी टोपी काढली.
तर कसा गेला सगळ्यांचा काल 31 डिसेंबर?
हां, सगळ्यात हां, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 31 कोणाकोणाचं कसं कसं साजरं झालं, नवीन वर्ष कोणाला, आजची सुरुवात चांगली झाली सर्वांसाठी.
आमचा पण छान गेला 31 डिसेंबर, होय का नाही?
कमेंट करून सांगा सर्वांचं नवीन वर्षाची सुरुवात आज कशी झाली ती.
आमची छान झाली. तुमची कशी झाली ती पण सांगा.
आमची तर नवीन वर्षाची सुरुवात चांगली झाली. सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सध्या आपल्या लाईव्हवरती 26 जण आलेले आहेत. ABP माझा लई लाईव्ह बघितल्या, पण आपल्या मराठी माणसासारखी कोणच करत नाही. धन्यवाद. ABP माझाकडून आपल्याला एवढी भारी कमेंट आलेली. ABP माझा तुम्ही तर बघत असाल.
Thank you, thank you.
माझ्या अंगावरती तर काटच फुटलं. ABP माझा म्हणजे काही जोक नाही, हा TV channel आहे.
होय ना?
हो.
बातम्यांचा चॅनल आहे हा.
हां. अवधेश राम भैया भाभी नमस्ते. नमस्ते.
नमस्ते भैया.
तर सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा आहेत. जेवण वगैरे झालं का सर्वांचं? सध्या तरी 9:30 वाजलेत बघा. आमचं जेवण झालं. आपण खेडेगावात राहतोय, त्याच्यामुळं आपलं जेवण लवकरच. आपण बऱ्याच वेळा लाईव्हला पण सांगितलेलं आहे आणि बऱ्याच वेळा व्हिडिओमध्ये पण सांगितलं आहे की आपण खेडेगावामध्ये राहतो, त्याच्यामुळं आपल्या इकडे खेडेगावात लवकरच जेवण असतं. सध्या तरी 8:30 वाजताच आम्ही जेवण करतो बघा. आदेश, आप महाराष्ट्र के हो? मैं यूपी का हूँ भैया भाभी नमस्ते. Happy new year, good bye. अरे इतनी जल्दी काय को भाई good bye?
<laughs> हैप्पी न्यू ईयर भैया तुमको भी.
Happy new year आपको सभी को.
हम महाराष्ट्र से है.
Amit Dabade, happy new year, happy new year Amit Dabade. Vinod Saxena, hello.
हाय.
आता बरेच जण प्रेक्षक आपले हिंदी प्रेक्षक आलेत. आपल्याला थोडंसं म्हणजे आपल्याला म्हणजे
हाँ, हिंदी ज्यादा बोलने को नहीं आती हमको, हम महाराष्ट्र में रहते इसलिए मराठी बोलते ज्यादा.
<laughs> महाराष्ट्र में नहीं, हम महाराष्ट्रियन है, इसलिए थोड़ा सा हमको थोड़ा हिंदी बोलने में दिक्कत रहती है.
<laughs> हा, म्हणजे मराठी फास्ट येते आम्हाला बोलाय.
हाँ, अवधेश भैया भाभी आप लोग कहाँ से हो? हम महाराष्ट्र से है भैया, सोलापुर जिले से है, करमाळा तालुका है हमारा.
हम्म.
विनोद सक्सेना हाय करते, हाय हाय.
हाय.
तो हम महाराष्ट्र में बाहर महाराष्ट्र के ही रहवासी, तो थोड़ी हिंदी बोलने में हमको दिक्कत रहती है. निरंजन आंबोरे नाशिकवरून जय भीम. मावसा आपण कुठून आहात मावशी? तर आम्ही हां पहिलं तर जय भीम तुम्हाला पण.
तुम्हाला पण जय भीम.
हां, आम्ही सोलापूर जिल्ह्यातून करमाळा तालुक्यातून आहे. अमित दाभाडे मराठीत बोला. हो हो दादा, मराठीत बोलू. गणेश मोरे राम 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 राम. कसा आहे भाऊ वहिनी? तर आम्ही ठीक आहे दादा.
बरे, तुम्ही बरे आहेत का?
गणेश मोरे जीवन जाऊन जा. Happy new year, happy new year पाहुणे.
happy new year तुम्हाला.
आमचे पाहुणे पण आलेत आज लाईव्हवरती. सर्वांचं स्वागत आहे आपल्या लाईव्हवरती.
बरं वाटतंय आपल्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीला भेटून किंवा त्यांच्याशी गप्पा मारून जरा बरं वाटतंय आपल्याला पण, कारण आम्ही पण यूट्यूबवरती नवीनच आहे. आम्हाला थोडंसं म्हणजे नाही का यूट्यूब लाईव्हला कसं यायचं तेच माहिती नव्हतं, पण 2-3 वेळा ट्राय केल्याच्या नंतर आपल्याला लाईव्हला यायला जमलं आहे आता. अवधेश राम सोलापुर को नमस्ते भैया भाभी नमस्ते. नहीं बोलने आता है हिंदी फिर भी नमस्ते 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 नमस्ते. खुश रहो, आबाद रहो, गांव में नहीं रहे तो यूपी में आकर इलाहाबाद में रहो. ठीक है दादा, हमको यूपी में बुलाया इसलिए हम दिल से धन्यवाद करते हैं आपको.
ठीक है, ठीक है. और आपने इतनी अच्छी बातें हमसे की इसलिए
आपको दिल से
thank you कहते.
<laughs>
म्हणजे असं कोणी छान बोललं ना आपल्याला लय भारी वाटतं की आपण लाईव्हला आलो ना, आपल्यासोबत इतकं चांगलं बोलतात आपले माणसं. त्यामुळं खरंच मनापासून लय भारी वाटतं आम्हाला. मनापासून धन्यवाद सगळ्यांचं.
आणि फर्स्ट टायमिंग असेल आता आपल्या लाईव्हवरती 55 जण आहेत. आम्ही पहिले पहिले नवीन लाईव्हला ज्यावेळेस आलो ना त्यावेळेस 2, 3, 4, 5 जण असायचे, पण आता 55, मगाशी 67 जणांचा आकडा गाठला होता आपण. आता 55 जण आपले लाईव्ह बघतात. निरंजन आंबोरे, आपल्यासाठी नवीन वर्ष सुख समृद्धीचे जावो मावशी मावसा मावशी. ठीक आहे, धन्यवाद दादा.
ठीक आहे, ठीक आहे.
आपल्याला पण नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आणि हे वर्ष तुम्हाला सुख समृद्धीचं, आनंदीचं, भरभराटीचं जावो. आज पहिल्यांदाच एवढे सगळे प्रेक्षक लाईव्हला बघून भारी वाटलं.
हां, लाईव्ह वरती भारी वाटलं आज जरा, म्हणजे कुठेतरी आपण पोचलोय असा ह्याचा आनंद भरपूर वाटायला लागलाय आम्हाला, कारण आपण म्हणजे नाही का गावातले व्यक्ती असून अशा बाहेरपर्यंत आपण आपले लाईव्ह बघत आहेत लोक, हे आपल्यासाठी लय भारी वाटतंय.
हा, लाईव्ह बघतात, आपल्याला ओळखतात, आपल्यासोबत चांगलं बोलतात, त्यामुळं खरंच चांगलं वाटतं.
तर जेवण झालं का सर्वांचं? कारण बऱ्याच ठिकाणी लवकर जेवण केलं जातं, खेडेगावात तर लवकरच केलं जातं, सिटीमध्ये भरपूर वेळ लागतो असं म्हणजे नाही का जेवण वगैरे करायला. 12 आणि 1 वाजता. आम्ही आता पुण्यामध्ये कधी कधी जातो ना, म्हणजे आमच्या बहिणीच्या घरी किंवा पाहुण्यांच्या घरी किंवा सासरवाडी पण माझी पुण्याचीच आहे. पुण्यात आपलं मावळ नाही का,
सोमाटणे फाटा.
सोमाटणे फाटा मावळ तालुक्यात, तिथं आपली सासरवाडी आहे. पण काय होतं आता आपण 8:30 वाजता इथं खेडेगावात जेवायची सवय आणि पुण्यात गेल्याच्या नंतर तिथली सवय वेगळीच आहे बघा. 11 आणि 12 वाजता जेवायची, मग आपलं थोडंसं हाल होते तिथं, पण ॲडजस्टमेंट करावं लागते आपल्याला पाहुणे रावळ्यांच्या गावामध्ये. आदेश राम, हमारे मैसेज पड़े शुक्रिया भाभी, हमारी माँ के बराबर हो.
धन्यवाद. म्हणजे इतकं भारी.
हिंदीत बोलावं लागेल त्यांना.
मला हिंदीत नाही ना बोलाय आता.
म्हणजे मुझे ऐसा बोलने का है कि तुमने मुझे अपने माँ का दर्जा दिया.
भाभी हम